नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, हा नवीन कोरा व्हिडिओ आपल्यासमोर मी घेऊन येतोय. गणपतीचे दिवस जवळ आलेले आहेत. सात तारखेला गणपती आहेत, अकरा तारखेला गौरी आहेत. तर गणपतीच्या निमित्ताने मोदक सगळेच जण दाखवतात, पण गौरीसाठी काही खास नैवेद्य केले जातात. त्यापैकी मंडणगड ते रत्नागिरी या पट्ट्यामध्ये जे लोक खड्याच्या गौरी आणतात घरामध्ये, त्यांच्या घरी हा खास नैवेद्य गौरीसाठी पूर्वी केला जायचा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझा आजोळ दापोली तालुक्यात पालगड या गावी आहे आणि आमच्या घरी खड्याच्याच गणपती आणले गौरी आणले जायचे. आणि त्या गौरीला आमची आजी अत्यंत साधं आणि सोपा असा नैवेद्य तयार करायची, तो म्हणजे घावन आणि घाटलं. आता याला साधा आणि सोपा अशासाठी म्हणायचं की याचं साहित्य संपूर्ण घरात असायचं. याला लागणारं साहित्य अगदी सोपं, तांदूळाचे पीठ, तांदूळाचं पीठ, गूळ, नारळाचं दूध, थोडंसं आपलं दूध साधं म्हणजे गाईचं किंवा म्हशीचं, आणि वेलची, वेलचीची पावडर वासापुरती, एवढंच फक्त याला साहित्य लागायचं. आणि त्यामुळे हे सगळं साहित्य घराशी उपलब्ध असायचं आणि त्यामुळे हे पक्वान्न सहजगत्या तयार व्हायचं. तेव्हा मंडळी, आता आपण बघूया घावन आणि घाटलं. त्यापैकी घावन जे आहे ते माझी सौभाग्यवती नीता खरे ह्या तुम्हाला दाखवणार आहे आणि घाटलं मी दाखवणार आहे. तेव्हा चला आता प्रत्यक्ष कृतीकडे जाऊया.
मंडळी, मी आहे नीता खरे. तर आपण आता घावणं कशी करतात त्याची आपण रेसिपी आता बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते म्हणजे हे तांदळाचं पीठ, मीठ आणि पाणी, इतकंच साहित्य घावण करण्याकरता लागतं. मी आता हे एक वाटी पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि हे मी आता भिजवून घेणार आहे. साधारण एक वाटीला एक तीन वाटे आधी जरा पाणी घालायचं आणि नंतर आपण ह्याची कन्सिस्टन्सी बघायची. मी दाखवते तुम्हाला. थांबा.
घावनांसाठी मी तांदळाची पिठी आणि थोडंसं मीठ आणि पाणी असं मिक्स केलं. आता यात अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाही आणि असं हे व्यवस्थित कालवून घेतलं बघा. आणि ह्याची कन्सिस्टन्सी घावणं करताना अशी पातळ ठेवायची, अशी हे बघा अशी पातळ ठेवायची. आता हे घावनांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पुढली कृती बघूया.
हे एक कप पाणी आणि त्याच्यामध्ये हा एक वाटी आपण चिरलेला गूळ याच्यामध्ये घातलाय आणि हे आता वितळायला ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत आपण इथे हे पीठ जे आहे आपलं तांदळाचं, त्या तांदळाच्या पिठात पाणी घालून असं सगळ्या गुठळ्या ह्या मोडून घेतलेल्या आहेत. तेव्हा आता आपण बघूया. आणि आता तुमच्या लक्षात येईल की ह्या गुळाच्या पाण्याला उकळी आलेली आहे. तेव्हा आपण हे तांदळाचं जे पीठ आहे आपलं, हे तांदळाचं पीठ आपण जे पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करून घेतलं होतं ते आपण त्याच्यात घालणार आहोत आणि अखंड स्टर करत ठेवायचं आहे, अखंड ढवळत राहायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हे असं घातलं की हे असं अखंड ढवळत राहायचंय, म्हणजे त्यात गुठळ्या येणार नाहीत. आणि आता हे अशा पद्धतीने ढवळत राहून आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे पाच मिनिटं आपण अखंड ढवळत ठेवलं तेव्हा आता हे शिजलेलं आहे. बघा याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे ती. तर हे आता शिजलेलं आहे, तेव्हा याच्यामध्ये मी हे जरासं दूध घालतो आहे आणि दूध घातल्यावर सुद्धा ढवळत राहायचंय, नाहीतर दूध फाटेल. हे थोडंसं दूध घातलंय आणि हे दूध आता आतमध्ये मिक्स होतंय आणि तेव्हाच त्याच्या बरोबरीने आपण हे जे नारळाचा आपण एक्स्ट्रॅक्ट काढलेला होता हा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हा नारळाचा एक्स्ट्रॅक्ट आपण घातला की ढवळत राहायचं आहे, हे फाटून द्यायचं नाहीये.
आता हे बघा, ही कन्सिस्टन्सी आहे त्याची. ही कन्सिस्टन्सी त्याची आली की त्याच्यामध्ये आपण हे एक चिमूट फक्त मीठ घालणार आहोत. ही गोडापणा जो आहे तो वर येण्यासाठी, एनहान्स होण्यासाठी चव ती. आणि हे अशा रीतीने आता दोन मिनिटं आपण गॅस सिमरवर ठेवून सतत ढवळत राहणार आहोत. हे बघा, ही याची कन्सिस्टन्सी आहे. हे थंड झालं की हे थंड झालं की अजून जवळ येईल. त्यामुळे आता गॅस करायचा आहे बंद. आणि याच्यामध्ये आपण ही एक चमचा छोटा वेलची घालतोय. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं नाही, पण हे एक जायफळ थोडंसं मी याच्यामध्ये स्वादापुरतं घालतोय किसून. यांनी या आपल्या घाटल्याला एक फार छान अशा स्वरूपाचा स्वाद येईल आणि वासही फार चांगला येईल. बस. तेव्हा मंडळी आता बघा, हे असं ढवळून घ्यायचं आहे. हे मिक्स झालं पाहिजे. आणि आता हे खायला तयार आहे आपलं घाटलं. आता मगाशी मिसेस नीता यांनी घावनाचं पीठ हे भिजवून ठेवलेलं आहे, तेव्हा आता त्या आपल्याला दाखवणार आहेत घावन कसे काढायचे ते. तेव्हा चला. तीन.
आपण आता मंडळी घावन कसं करायचं ते बघूया. मी मगाशी हे तुमच्या समोर पीठ भिजवून ठेवलं होतं, तर आता आपण घावन करूया. निर्लेपचा तवा ठेवलाय आणि मी हा चांगला छान तापवून घेतलाय आणि गॅस मीडियमवर ठेवलेला आहे. थोडंसं तव्याला तेल लावायचं आणि घावणं करण्याकरता डाव नाही, असं फुलपात्र घ्यायचं छोटं, म्हणजे एकदम सोपं जातं घावन घालायला. हे बघा, आणि आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं, फक्त एक मिनिट, जास्त नाही.
एक मिनिट झालेला आहे, एक मिनिट झालेला आहे. हे बघा, जरासं त्याच्यावर तेल थोडं शिंपडायचं आणि आता अलगदपणे हे बघा, आता हे घावन शिजलेलं आहे. आपण फक्त एकाच बाजूनी करायचं आणि असंच केळीचं पान म्हणा नाहीतर जाळी म्हणा असं ठेवायचं. अशाच पद्धतीनं आपण आता उरलेली घावणे पण करून घेऊया मंडळी.
तेव्हा मंडळी, खायला तयार आहेत आपलं घावन आणि घाटलं गौरीसाठी खास नैवेद्य. आता पूर्वी विहिरीच्या काठी नाही तर पाणवठ्यावर जाऊन सात खडे घेऊन बायका यायच्या आणि त्याची गौरी म्हणून पूजा व्हायची. हल्ली नदीतले गोटे घेऊन त्याच्यावर गौरीचे मुखवटे रंगवले जातात आणि दुकानामध्ये ते विकायला ठेवलेले आहेत. आहे की नाही काळाचा महिमा असो. तेव्हा हे घावन घाटलं जे आहे, आता ह्याच्यामध्ये मी वरती नारळ ठेवला आहे. काही लोक हे ओलं खोबरं या घाटल्यामध्ये घालतात, पण आपण आधीच याच्यामध्ये नारळाचं दूध घातल्यामुळे मी ते घातलेलं नाही. मी फक्त सजावटीसाठी हे ओलं खोबरं ठेवलेलं आहे आणि या घावनांच्या वरती पण हे ओलं खोबरं ठेवलेलं आहे. म्हणजे सुरुवात करताना ओलं खोबरं खायचं आणि नंतर घावन घाटल्यामध्ये बुडवून खायचा. ही फार मोठी गमतीदार गोष्ट आहे. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्ही ही डिश येत्या गौरीला नक्की करा. पुरणपोळीपासून ते निरनिराळ्या सामिष पदार्थांपर्यंत नैवेद्य आतापर्यंत तुम्ही केलेले असतील. ही विलुप्त होत चाललेली कोकणातली डिश आहे आणि ही आता तुम्ही करून बघा कशी झाली आहे ते मला कमेंट करून कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि हो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात. सबस्क्राईब न करता माझे व्हिडिओ बघणाऱ्यांचा रेट हा जवळपास नव्वद टक्के इतका आहे. तर तेवढ्या लोकांनी जरा मनावर घेऊन आमचे व्हिडिओ आणि आमचं चॅनल हे सबस्क्राईब करा.